BLW news network, Kopeshwar मंदिर, कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि भारतीय जी मूळ संस्कृती आहे, ज्याला आपण शिवसंस्कृती म्हणतो, त्या शिवसंस्कृतीचा अतिउच्च नमुना म्हणजे कोपेश्वर मंदिर आहे. हे जर सगळी कलाकृती जर आपण पाहिली तर आपल्या पूर्वजांचा आणि आपल्या भारतीय संस्कृतीचा प्रत्येकाला अभिमान वाटेल अशा पद्धतीची ही संस्कृती आहे. पण दुर्दैव आपल्या देशातल्या तरुणांचं, दुर्दैव आपल्या देशातल्या लोकांचं की हे सगळं वैभव देशातलं सोडून आपण कुठेतरी स्वित्झर्लंडला जाणं असेल किंवा इतर देशामध्ये जाऊन आपल्या देशाची संपत्ती उधळत असतो. म्हणून या चॅनलच्या माध्यमातून खास करून भारतीय तरुणांना आव्हान आहे की तुम्ही ही भारतातली मूळ शिवसंस्कृतीचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. या संस्कृतीच्या माध्यमातून आपण भारतीय असल्याचा आपल्याला अभिमान वाटेल. या चॅनलच्या माध्यमातून या मंदिराची माहिती पाहणार आहोत. हे शिरगुप्पी, शहापूर, त्यानंतर कोपेश्वर, खिद्रापूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. त्याचा हा पूर्ण नकाशा आपण पाहूया. यानंतर हे पूर्ण दगडी शिल्पामध्ये कोरीव असं हे सगळं बांधकाम आहे. हे आपण जर पाहिलं तर निश्चितच भारतीय संस्कृतीचा अतिउच्च नमुना. आधुनिक काळामध्ये सगळ्या मशिनरी आहेत, परंतु पुरातन काळामध्ये आपल्या पूर्वजांनी घडवलेलं हे सगळं नक्षीकाम जर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की हे सर्व घडीव, रेखीव आणि तेवढंच अद्भुत खिद्रापूर शिवसंस्कृतीचं हे मंदिर आहे. हे आतील भाग आहे सर्व. या पोलाची हे पूर्ण दगडी पोल आपण पाहू शकता. हा दगडी पोल, यातील हा रेखीवपणा अगदी लाकडातही कोरता येणार नाही अशा पद्धतीची ही कलाकृती आहे. खिद्रापूर अप्रतिम भारतीय संस्कृतीचा हा नमुना, भारताची मूळ संस्कृती आणि ह्या संस्कृतीचे आपण वारसदार. BLW news नेटवर्कच्या माध्यमातून इथे आख्यायिका अशी आहे की पौर्णिमेला, कोजागिरी पौर्णिमेला बरोबर चंद्र हा या ठिकाणाहून प्रकाश देतो आणि हा बांधकामाचा अतिउच्च नमुना आपल्याला पाहायला भेटतो. हे प्रवेशद्वार आहे. आतील भाग अशाच पद्धतीनं रेखीव आहे.
दगडामध्ये अशा पद्धतीचे कोरीव काम दिसते आपल्याला. प्रत्येक पोल याच डिझाईनमध्ये असल्यामुळे एकाच पोलची डिझाईन आपण दाखवत आहोत. इथं जो शिलालेख सापडलेला आहे, शिलालेखाचं हे मराठी भाषांतरण तुम्हा सर्व प्रेक्षकासाठी खास करून. आक्रमण झाल्यानंतर ही जी तोडफोड आहे ती निश्चित मनाला वेदना देणारी आहे, कारण भारत देशावर अनेक आक्रमणं झालेली आहेत. आक्रमणामध्ये ह्या सगळ्या मूर्तीची तोडफोड करण्यात आली. वेगवेगळ्या क्षेत्रात तशी तोडफोड झाली, त्याला खिद्रापूर ही अपवाद राहिलेला नाही.
बा कुठे? ए बाबा इकडे.
हा मंदिराचा पाठीमागील भाग आहे. हे आपण सर्व दृश्य पाहू शकता. अप्रतिम हा भगवा अत्यंत दिमाखामध्ये डोलत असताना आणि हा भारतीय मूळ संस्कृतीचा वारसा सांगणारी ही सर्व कलाकृती. ही मंदिराची डावी बाजू आहे. आपण सुरुवातीला उजवी बाजू पाहिली, त्यानंतर ही मंदिराची डावी बाजू.
हे मंदिराचे तीर्थकुंड. हे मंदिराची समोरील बाजू पूर्णतः दगडी शिल्पामध्ये तयार झालेलं हे कोपेश्वर शिवमंदिर. अशाच पद्धतीची भारतीय मूळ संस्कृती आपण BLW news नेटवर्कच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत घेऊन येत जाऊया. धन्यवाद.